शिवसकाळ मंडळी, तर आज आपण निघालो आहोत खंडाळा घाटावरती ठामपणे नजर ठेवून असलेला बुलंद किल्ला, किल्ले राजमाची. तर व्लॉगमध्ये आम्ही ट्रेकबद्दल संपूर्ण एक्सपिरियन्स शेअर करणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर गाईज, आमचे गाडी चालक थोडे गाडी चालवून थकलेले, सो आम्ही इथे चहा नाश्ता करून आमच्या पुढच्या प्रवासासाठी सुरुवात केली. तर मित्रांनो, तुम्हाला राजमाचीचा प्रवास हा थोडक्यामध्ये सांगायचा झाला तर पुण्याहून लोणावळ्याचे अंतर हे 65 किलोमीटर आहे व तसेच मुंबईवरूनही 95 किलोमीटर असे अंतर आहे. लोणावळ्यावरूनच आपल्याला राजमाचीला जावे लागते. लोणावळा ते राजमाचीचे अंतर हे 16 किलोमीटर आहे. या वाटेने गडावरती जाण्यास आपल्याला 4 ते 5 तास लागतात. तसेच कर्जतवरूनही कोंडिवडी मार्गे आपल्याला राजमाचीला जाता येते. कोंडिवडीपर्यंत बस जातात. तसेच कोंडिवडीवरनं गडावरती जाण्यास 3 ते 4 तास लागतात.
गाईज, आम्ही इथे थांबलेलो खंडाळा घाटामध्ये. तर तुम्ही इथलं दृश्य बघू शकतात. हा व्ह्यू जरा बघा.
खंडाळा घाटामध्ये थोडी विश्रांती केल्यानंतरला आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तसेच खंडाळा घाटातनं नॅशनल हायवे 47वरून किल्ल्यावरती जाण्यासाठी डावा टर्न लागतो. किल्ल्यावरती जाणारी कच्ची वाटेचा हा रस्ता 14 किलोमीटरचा आहे. तर मित्रांनो, ही वाट खूप रिस्की असून ती मातीची आहे व खूप स्लिपरी आहे.
आले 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 आले.
आपण पण स्लिप होऊ चालता चालता. तो बघ, तो बघ गेला आईचा. Mission successfully.
तर गाईज, आता आम्ही हा 9 किलोमीटरचा कच्चा रस्ता पार केलेला आहे. तसेच सह्याद्रीमध्ये फिरत असताना आपल्याला वेगवेगळे नजारे डोळ्यामध्ये टिपून ठेवताच येतात.
केवढाच आहे बघ ना तो.
तो खूप थकलेला आहे. तुझ्या अंगात ना अक्षरशः वाफा येत आहेत.
आप लोगों को लगता होगा कि ये छोटा यहाँ से दिख रहा
थोडं खाऊन आम्ही 5 किलोमीटरचा रोड आहे तो आम्ही क्रॉस करू लवकरच. आम्ही लॉंग रनिंग मारत चाललेलो आहोत. आम्ही दोघं जण पण Rajmachi फोर्टला.
SRPF तयारी फुल जोश के साथ.
फुल जोश. गाड़ी का थोड़ा सीन हो गया है, इसलिए दौड़ के जाना पड़ रहा है. आराम से हम रनिंग मारेंगे अभी आगे. आओ इधर जोश.
Yes sir.
Yeah!
गाड्या असेच चढवायच्या तुम्हाला, अजून दुसरा कोणता ऑप्शन नाही आहे. That is off roading. Okay,
अक्षरशः पायपीट केल्यानंतर गड स्पष्टपणे नजरेस येऊ लागला. खरोखरच हा क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय होता. तर हे गाईज, कॅमेरामॅनसह मी Omkar Aeer तुम्हाला पुढची रिपोर्टिंग देणार आहे, तर तुम्ही आमची व्हिडिओ नक्की पाहत राहा.
आपण हार्डली किती मिनिटात पोहोचू गडावरती?
हार्डली 30 मिनिटं.
30 मिनिटात आम्ही आता पोहोचणार आहे गडावरती.
जवळजवळ 1.5 किलोमीटरची ट्रेक बाकी असणार अजून पण.
आता
आणि 1.5 किलोमीटरच्या ट्रेकनंतर जो गडाचा पायथा आपल्याला लागणार आहे तिथना 45 मिनिटाची मे बी ट्रेक असू शकते, 45 ते 30 मिनिटाची.
येस, असा ऑसम व्ह्यू दाखवणार आहे. समोरचा धबधबा तुम्ही बघू शकतात. ह्या किल्ल्याच्या बरोबर ह्या बुरुजावर ना बरोबर डॉट, या बुरुजावर ना डॉट आपण समोरच हा धबधबा बघतो.
तर गाईज, तुम्ही बघू शकतात हा श्रीवर्धन आणि समोरच हा मनोरंजन.
आम्ही राजमाचीला प्रॉपर अशी ट्रेक चालू केली आहे. खाण्यासाठी काय घेतलात माझ्या मित्रांनो?
हे घे, देवाऱ्यात अगरबत्तीनी पूजा कर.
ओके, किल्ल्याच्याच पायथ्याशी इथे दीपस्तंभ आहेत आणि समोरच कालभैरव शंकराचा अवतार. खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या दोन तोफा इथे ठेवलेल्या आहेत. हा तोफा मी तुम्हाला दाखवतो. हे तोफा इथे ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही इथे स्टे करू शकतात, एकदम सेफली स्टे होऊन जाईल तुमचा, वन डे रिटर्न.
पायथ्यापासून बालेकिल्ल्यावरती जाण्यास 30 ते 40 मिनिटाची ही अवघड ट्रेक करावी लागते. तसेच गडावरती जाणारी ही वाट आडवाट असून येणाऱ्या मंडळींनी स्वतःची काळजी घ्यावी. याच वाटेने आपण गडावरती आलो. तर मंदिरामागील ही वाट मनोरंजन बालेकिल्ल्यावरती जाते.
हा दरवाजा, इथून एंट्री होते. ते इथेच पाणी भरतं पावसामध्ये, पाऊस खूप असल्यावरती. त्याचे औषध इथे बघू शकतात.
तर गाईस, आपल्याला तिथे पोचायचं आहे. तो झेंडा दिसतोय तिथे. आमचे अर्धे मित्र. कमॉन बा तुकडी. पाण्याच्या टाक्या आहेत तिथे.
येऊ शकतो.
तर मित्रांनो, सह्याद्रीमधील गडकिल्ले ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे. कृपया कधी गडकिल्ल्यांवरती आला तर कचरा करू नये व इतरांनाही कचरा करू देऊ नये.
आपले मावळे बेशर्मो की तरह म्हशीसारखे चरतात, गाईसारखे चरतात नुसते.
Biscuit is the best food for trekking. तुला दिव्याला काय मस्त काय बोलायचं काय नक्की?
टॉप व्ह्यू वरती पोचलेलो आहोत.
2 मिनिटात तुम्हाला दिसेलच.
See this finally
Finally we are reach in
Rajmachi.
on top of Rajmachi Fort.
Rajmachi Killa view.
Yes,
Jai Shivray.
Jai Shivray.
तर आपल्या समोरच हे मंदिराचे अवशेष आहे.
हा छोटा पाण्याचा टाका होता.
तर राजमाची किल्ल्यास पूर्वीच्या काळात कोकणाचा दरवाजा मानला जात असे. त्या काळी कोकणात उतरण्यास राजमाची हाच एक पर्याय होता.
अच्छा, इथे असा अजून एक पाण्याचा टाका आहे. मी तुम्हाला मगाशी खाली बोललेलो की आपल्याला हा वॉटरफॉल बरोबर त्या बुरुजावरनं दिसतो. सो हेच येते हा बुरुज आणि हे समोरच हा वॉटरफॉल. किती भारी आहे. आता आम्ही तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो.
ही वाट कदाचित शत्रूला चकवा देण्यासाठी असू शकते. याच ठिकाणी ही वाट बाहेर पडते. तर गाईज, राजमाचीला पूर्व आणि दक्षिण दिशेला जी खोल दरी आहे तिलाच कातळदरा असे म्हणतात. या दरीतूनच उल्हास नदी उगम पावते. या नदीच्या पश्चिमेला जो डोंगर आहे त्या डोंगरालाच भैरव डोंगर असे म्हणतात.
ओम नमो पार्वतीपते. हर हर महादेव, हर हर महादेव. सनातन हिंदू धर्म की जय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जय.
तर हे गाईस, हा व्लॉग मी आता इथेच एंड करतो. तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की हा व्लॉग कसा होता, तुम्हाला आवडला की नाही. आणि जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.